झालं का आवाज? आता का?
आता ते मतदान कसं करायचं?
हां, आणि इथे बघा चिठ्ठी आहे का?
हो, मी ते काय हे कशासाठी मतदान?
पण नमस्कार, तुम्ही इथं नेमकं लोकांना काय शिकवता?
डेमो दाखवतो. वोटिंग केल्याच्या नंतर इथे ती चिठ्ठी येते का ते सांगतो आम्ही.
पण याच्या अगोदर तर चिठ्ठ्या कधी मिळत नव्हत्या.
खात्री करून. चिठ्ठ्या मिळत नाही सर, हे ना याच्यामध्ये जमा होतं फक्त आपण इथं मतदान जे केलं
पाहायला भेटतं आपण काय केलं ते.
हे सगळं तुमच्याकच राहतं. समजा त्याच्यात काही परत चिटिंग झालं, लोकांचं EVM मशीनवर विश्वास पण नाही.
नाही सर, ते हे सील असतं ना याला.
अहो, ही मशीन सांगा, मशीन व्यवस्थित आहे.
नाही, प्रश्न असा आहे की लोकांना काय वाटतं, ह्या मशीनमध्ये काहीतरी गडबड होते.
हां
समजा मी मतदान केलं धनुष्यबाणाला, ते जातं कमळाला, किंवा गेलं कमळाला जातं दुसरीकडं.
हां, पण सर तसं याच्यात नाही होते. इथे ना चिठ्ठी आहे ना, आणि याचा ही चिठ्ठी आणि ही
पण ती चिठ्ठी मतदाराला का मिळत नाही? चिठ्ठी मतदाराला का नाही?
त्याचं गोपनीय मत असतं, त्याच्यामुळे चिठ्ठी कशी केली?
सर माझं ना, त्याला काहीतरी कोडवर्ड असावा, त्याला काही कोडवर्ड असावा, काही मार्ग असावा ना.
हां, तुमचं बरोबर आहे. मग ते
पण मी मतदान केलंय आणि अमक्यालाच केलंय, हे माझं माझ्याकडे पाहिजे ना, ती माझी प्रॉपर्टी ना, गुप्त आहे मान्य.
तुम्हाला दिसण्यासाठी फक्त ते तुमच्याकडे चिठ्ठी नाही देणार ना.
साहेब, जे दिसतं तेच तुमच्याकडे सेव्ह झालंय, याला काय पुरावा?
हां हां,
लोकांनी विश्वास कसा ठेवायचा?
आता ते शासनाने जसं सांगितलं तसंच आम्ही डेमो दाखवतो.
तुमचं काय नाव, काय म्हणून असता तुम्ही?
सोनवणे. मी ते कोतवाल आहे.
कोतवाल आहे.
हां हां,
तुम्हाला प्रशिक्षण दिलंय का?
प्रशिक्षण म्हणजे सरांनी आम्हाला हे असं दाखवले की हे हे असं असं लोकांना दाखवायचं.
कोण सर?
वाघमारे सर.
साहेब, आता तुम्ही सगळं पाहिलंय, लोकांचं मशिनरींवर, या EVM मशीनवर विश्वास नाही.
हां. हं.
लोकांचं म्हणणं असं आहे, बाबा पेपर असा, पेपरवर मतदान करावं. आता जी चिठ्ठी दिसते ती तुमच्याकडे सेव्ह राहते.
हं. हो,
मी केलेलं मतदानाची माझीच चिठ्ठी.
ज्यावेळेस काउंटिंग होतं आपलं मशीनला या दिसतं, हे COE control unit, ह्याच्यावर आपलं काउंटिंग होतं. ह्या काउंटिंगला इथं आता 31 वेळा दाखवलेलं आपण एकाला दाबलं, हे असे वोटर समजा हे डेमो मशीन आहे, त्यांना कुणी कुणी दाबले तर तुम्ही समजा ह्या बीला दाबलेले, तुम्हाला इथं बीचं दिसणार आहे, पडलेले.
ओके, हां. नाही, बी दिसताना सर मान्य.
हां हां, ते दिसणार आहे. त्यावेळेस काउंटिंग होणे ॲक्च्युली त्यावेळेस ह्यातले पण मशीनचे हे कागद पडलेले आहेत, EVMच्या चिठ्ठ्या VVPATमध्ये, त्याचं पण काउंट होतं. ते हे टॅली व्हायला पाहिजे.
मग असं टॅली करता येतं का?
हो, ते काउंट होत का काउंटिंगच्या वेळेस का?
मतदार असं म्हणू शकतो ना?
हां, नाही, ज्यावेळेस काउंटिंग होतं त्यावेळेस हे पण काउंट करतात.
काय तुम्हाला काय वाटतं साहेब सांगतात ते बरोबर आहे का?
बरोबर आहे.
EVM machine पाहिजे का पेपर पाहिजे?
पण ते पाहायला कुणाला नाही, पेपर पाहिजे. EVM मशीनवर नाही विश्वास राहिला आता ते.
आता तो तर काही यांच्या अखत्यारीतला विषय नाही.
बाबा, आता इथं यांनी जे डेमो ठेवलाय मशिनरीचा, तुम्ही समाधानी आहेत का?
हां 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 हो हो, मी समाधानी. कारण काय आहे माहिती आहे का, केजरीवालनी EVM मशीनवर ऑब्जेक्शन घेतलं होतं. मला नेमकी तारीख नाही सांगता यायची, पण त्याच्यानंतर निवडणूक झाली दिल्लीला, केजरीवालची सीटं आली त्यावेळेला. तेव्हा EVM मध्ये काही नाही दोष, काय नाही.
काय गडबड नाही?
नाही नाही, काय नाही.
लोक बोलतात ते बकवास आहे,
ते ते लोकांना काय, कोणाला काही बोलतात तो.
जे तोंडात येईल ते बोलतात.
हां.
मोदींचं काम चांगलं का निवडणूक आयोगाचं चांगलं?
नाही नाही, मोदीचं काम हे पहा, प्रत्येकाची मतं आहेत, पण देश आणि आंतरराष्ट्रीय जे काय आहे व्यवहार त्याचे, त्या बाबतीत मोदी जरा शेतकऱ्यांच्या बाबतीत उदासीन आहेत. शेतकरी गरिबांकडे जरा थोडं लक्ष द्यायला पाहिजे, बाकी काही नाही. पण मोदी श्रेष्ठच आहे.
तुम्हाला काय वाटतं, ही जी EVM machine या ठिकाणी ठेवलेली आहे डेमोसाठी, मशिनरीवर मतदान पाहिजे का कागदावर पाहिजे, पेपरवर पाहिजे?
आपल्याला नाही याच्यात काय माहिती, आपल्याला काय माहिती याच्यात.
तुम्ही मतदार नाही का?
मतदार आहे पण यावर
मग काय शंका, गैरसमज, समज काय नाही?
काय नाही,
चाललंय ते चांगलं चाललंय, आनंदी आनंद आहे.
ठीक आहे.
दादा, तुम्हाला काय वाटतं?
पेपरवर पाहिजे, पेपरवर.
पेपरवर पाहिजे. पेपरवर का पाहिजे?
मशीन एक कोणतं बटन दाबत तेच येते.
मशीनवर?
मशीनच ना.
मग मशीनवर समजा तुम्ही सुरेश वाणींना मतदान केलं तर ते सुरेश वाणींनाच होते असं अधिकारी सांगते, तुम्हाला शंका काय?
कोण मशीनमध्ये गडबड होती.
मशीनमध्ये गडबड आहे.
विचारा अधिकाऱ्यांना, काय शंका आहे ती.
कोणालाही मतदान जर केलं साहेब, तर ते ज्याला जायचं आहे सेटिंग केल्यानंतर सेटलमेंटचं त्यांनाच जाते.
आपण डेमो घेऊ.
हो ना.
डेमोला काही इथं डेमोला वेगळं दाखवतात, तिथे वेगळं करतात. पेपरवरच पाहिजे.
अहो, तुमची शंका तुम्ही यांच्याशी बोला ना.
ते ते
पेपरवर काय आहे माहिती आहे का, खर्चिक आहे.
उमेदवार असतो उमेदवार बरं, तू मागं ते इलेक्शन एक ठिकाण झालं तर
खर्चिक आहे पण ते
दुसरे कोतवाल घ्या मागून तुम्ही.
कोण जे उमेदवार आहे तो स्वतःला मतदान करणार, त्याचं सुद्धा मतदान त्याला झाले नाही, असं का?
प्रश्न असा आहे, यांचं काय म्हणणं आहे, ह्या मशीनवर आमचा विश्वास नाही.
नाही नाही नाही.
समजा मतदान केलं तुम्ही सुरेश वाणींना तर ते जातं हरिभाऊला.
हो, बरोबर.
आपण इथं डेमो घेऊ ना.
डेमो जरी घेतला साहेब तर डेमोचं मग जे दाखवलं जाते ते वेगळे आणि प्रॅक्टिकली वेगळं केलं जाते.
याचा पुरावा काय?
पुरावा त्या टायमाला भेटतोय ना आपण करायच्या टायमाला.
काय पुरावा?
अहो, त्या टायमाला पेपरच पाहिजे.
दादा, तर तुम्ही ऐकलं, कदाचित यांचं अज्ञान असेल,
आता बोललो तुमचं.
तुम्ही काय सुचवाल?
हा, मला काय माहिती आहे का, सर्वसाधारण शासन असं पाहतं, ते पेपर वगैरे आहे ना, त्याचे ते मतपत्रिका वगैरे ते खर्चिक आहे, त्यामुळे शासनाने तसा विचार केला आहे.
यांचं अज्ञान दूर कसं करणार? वेळ जातो.
आणि हे जे आणले मशीनचं,
हे तुमचं म्हणणं आहे मशिनरीवर मतदान जे होतं EVM machine ते करेक्ट आहे.
अशी काही चूक नाही हो, कोणी चूक करत नाही.
बघा, यांचं म्हणणं चूक नाही.
नाही नाही, त्यांचं म्हणणं जरी चूक नाही, परंतु विषय असा आहे की या मशीनवर सेटलमेंट केली जाते.
आपण डेमो घेऊ ना.
डेमो तुमचं म्हणणं बरोबर आहे. डेमोच्या वेळेस त्यांचं म्हणणं ते.
अहो, तुम्ही जे आता बोलताय ना, आपण एक सॅम्पलिंग करायला काय अडचण आहे? चला तुम्ही करा मतदान. साहेब, यांना सांगावं सिस्टम.
यातल्या कुणाला मत द्या. हे काय हो, हां बरं, तिथं बघा.
N H H.
तीच चिठ्ठी आहे बघा, आहे.
थांबा बघू ती चाली का.
हो, आली आली.
मग आता प्रथम दर्शनी शंका दूर झाली.
हो, झाली झाली.
मशिनरी मतदान योग्य, EVM machine
नाही, तसं याच्यावरच पाहिजे, स्लिपच पाहिजे.
स्लिपच पाहिजे.
हो.
आकिब भाई, तुम्ही काय सांगाल? या ठिकाणी आता मशिनरीचा डेमो सुरू आहे, लोकसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे, EVM machine योग्य का कागद योग्य, बॅलेट पेपर पाहिजे?
बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे. EVMवरती लोकांची फार संशयाची भूमिका आहे, त्यामुळं
काय संशय नेमका काय?
बाबा
त्यावेळेस होते साहेब, ज्यावेळेस मतदानाला जातो ना, आता काहीच नाही, आता क्लिअर असतं सगळं, पण ज्यावेळेस मतदानाला जातो ना त्यावेळेस हा प्रॉब्लेम होतो त्या गोष्टी.
हां, पण असं तुम्ही जो ब्लेम करता याचा काय पुरावा आहे का?
तर ज्या देशांनी या मशीनी अंमलात आणल्या सगळ्यात प्रथम, त्यांनी सुद्धा या मशीन आता रिजेक्ट केलेल्या आहे. त्यामुळं आपल्याकडे ही पद्धत कशासाठी?
तुमचं म्हणणं आपण साहेबांशी बोलू. सर, यांचं म्हणणं असं आहे की अशा मशिनरींनी मतदान ज्या देशांमध्ये पूर्वी झालं त्यांनी ह्या मशिनरी बंद केलेल्या आहेत
नाही, त्यांनी मशिनरी बंद केला तरी आपलं आता पेपरलेस, शासनाचं धोरण पेपरलेस आहे. या कागदांमुळं पर्यावरणाचा पण ऱ्हास होतो. त्यामुळे आपण आता आपला देश हा सायबर देश व्हायला लागला आहे सगळं. तर लहान मुलांपासून आता करोनाच्या काळात पण आपली सगळी शिक्षण पद्धती ही ऑनलाईनच झालेली आहे.
ऑनलाईन.
लहान मुलांपासून सर्वांना कळते बाबा मोबाईल कसा हाताळावा, कॉम्प्युटर कसा हाताळावा, आणि पेपरलेसकडे आपलं वाटचाल चालू आहे. तरी आता आता तुम्हाला डेमो तुम्ही पाहिलेला आहे. तर इथं BUला जर केलं, बटन दाबलं, VVPATला ती चिठ्ठी दिसती, तिचं पण काउंटिंग होतं. तुमच्या मशीनमध्ये जेवढे मतदान झालेलं आहे, कोणत्या बाबा एला एवढं मतदान झालं आहे, 20 झालं आहे, बीला 30 झालं आहे, सीला 15 झालं आहे, तर ते काउंटिंग केल्यानंतर त्या चिठ्ठ्या मोजतो आपण नंतर काउंटिंगच्या वेळी प्रत्यक्ष, त्यावेळेस तेवढ्या चिठ्ठ्या निघणार. त्यात संशय असेल तर इथं एला जर 20 असली तर तिथं 20च चिठ्ठ्या निघायला पाहिजे, 15 दिवसांनी निघायला नाही पाहिजे.
लोकांचा गैरसमज चुकीचा आहे.
चुकीचं आहे.
ते मोजले जात नाही तिथं.
एक मिनटं, एक मिनटं, एक मिनटं. सगळे आता साहेबांनी सांगितलं का कागदासाठी मोठा खर्च होतो, पण सगळ्यात जास्त कागद कशासाठी वापरला जातो साहेब?
कशासाठी म्हणजे
सिगारेटसाठी सगळ्यात जास्त. आणि दुसरा मुद्दा असा आहे, अजून एखादा देश दाखवा असा साहेबांनी सांगावा अजून एखाद्या देशाचं नाव का जिथं ह्या बॅलेट आपलं काय
नाही नाही, आता
EVM machine
EVM मशीनद्वारे मतदान करतात. जे ज्या एक मिनिट, एक मिनिट, बोला बोला, वेळ आलं यांना पण वेळ आहे, आपल्याला पण वेळ आहे.
बरं का साहेब,
आणि हा महत्त्वाचा विषय, मोदी सरकारचा किंवा भारत सरकारचा हा टास्क काय, याच्यावरच मतदान करायचं काय, वाय काय, याला उत्तर काहीच नाही. अधिकारी जे बोलतील हे अधिकारी काय म्हणतात त्याला, STचे कंडक्टर सारखे त्यांची पद्धत, यांना वरून आदेश आला यांनी तो राबवायचा, याच्या पलीकडे यांचं काम नाही. आपलं समाधान नकोच.
नाही नाही, EVM machine नको का? का नको?
काय त्याला कारण आहे ना, होत आहे ना, सगळ्यांनी सिद्ध केले बऱ्याच ठिकाणी.
लोकांच्या मनामध्ये समज आहे ना.
इतर देशामध्ये कोणी वापरतच नाही, आपणच का वापरतोय? काय काय कारण आहे आपल्याला वापरायचं?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.